जैन धर्मीय प्रचारकासाठी राज्यातील सर्व विधानसभा सदस्यांचा काही निधी उपलब्ध करून द्यावा. देशात ठिकठिकाणी या प्रचारकासाठी छोटेखानी धर्मकुटी बांधाव्यात. सुबोध सावजी. देशात जैन धर्म प्रसारक पायी प्रवास करीत असतात, त्यामध्ये महिला व पुरुषांचा समावेश आहे. जैन धर्माच्या नियमाप्रमाणे या धर्म प्रचारकांना देशभर पायीच प्रवास करावा लागतो व जेव्हा रात्रीच्या वेळी थांबायचे असते तेव्हा त्यांना उघड्यावर सहारा घ्यावा लागतो. कोणाच्याही घरी आश्रय घेता येत नाही. त्यासाठी राज्यातील सर्व विधानसभा सदस्यांना मिळणारा विकास निधीतून काही निधी या जैन धर्मीय प्रचारकांच्या थांब्यासाठी छोटेखानी धर्मकुटी बांधण्यात याव्यात, जेणेकरून जैन धर्मीय प्रचारकांची हेळसांड होणार नाही. या आशयाचे निवेदन वजा मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार. मी आज हे पत्र महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना दिलं. याचा विषय असा आहे, तीर्थक्षेत्र विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये जितके विधानसभा सदस्य आहे यांच्या निधीतून काही निधी हा जैन धर्मियांच्या पायीवारीत थांब्याकरता खर्च करण्यात यावा. आज या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे की जैन धर्मीय गुरु मग महिला व पुरुष यांना थांबण्याकरता अनेक ठिकाणी अडचणी आहेत आणि हा विकास हा हा निधी यांच्या थांब्यावर खर्च करण्यात यावा करता हे पत्र देत आहे आणि ही बाब आवश्यक आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं. धन्यवाद.